जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून बरेच जण कमेंट करत होते, काही जणांचे बऱ्याच जणांचे कॉल पण आले की तुमचं शेड कसं आहे पूर्ण, तर पूर्ण शेड दाखवा. परंतु आपलं शेडचं काम पूर्ण झालं नव्हतं, त्यामुळं आपण त्याच्यावरती व्हिडिओ पूर्ण बनवला नव्हता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला पूर्ण शेड दाखवतो. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे. मित्रांनो, आपलं तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर यूट्यूबला आपलं चॅनल आहे श्री स्वामी समर्थ गोट फार्म या नावाने, तर तुम्ही यूट्यूबला जाऊन देखील हा पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपलं शेड जे आहे ते पूर्व पश्चिम आहे, पूर्व पश्चिम शेड आहे. टोटल शेड चाळीस बाय तीस या पद्धतीने आपण केलेलं आहे. हे मेन गेट आहे. त्याच्यानंतर आपण समोर जो हा पेस आहे तर ह्या पेसमध्ये एक पंधरा बाय दहा ह्या पेसमध्ये आपण समोर इथं शहाबादी फरशी बसवलेली, जेणेकरून जे बाहेरचे लोक आल्यानंतर तर इथं त्यांना उभं राहायला किंवा बसायला व्यवस्था होईल अशा पद्धतीने आहे. त्यानंतर इथं आपले कुट्टी मशीन आणि खुराक देखील आपण इथं ठेवू शकतो. त्यानंतर मित्रांनो कॉल आला आहे पहा मध्येच, एक मिनटं. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण याच्यामध्ये मधी फरशी बसवलेली पहा. जो आपला चालायचा रस्ता आहे, आपण चारा टाकायला इथून जाणार आहेत. हा जो मधला अंतर आहे हे दोन्हीचं हे सहा फूट सोडलेलं आहे आपण. दोन्ही दावणीच्या मधलं जे टोटल अंतर आहे सहा फूट आहे. त्याच्यामध्ये आपले जे ट्रे बसवलेत तर हे एक एक फुटाचे ट्रे आहेत. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पाच कप्पे केलेले आहेत पहा. तर हा जो समोरचा कप्पा आहे पाहिला तर हा वरती पहा आपण एक आठ दिवस वय पिल्लाचा आठ दिवसापासून तर एक दीड महिन्यापर्यंत पिल्लं त्याच्यामध्ये ठेवणार आहेत वरती. त्यांना देखील वरती एक छोटी दावण बसवलेली, जेणेकरून ते खुराक वगैरे खायला लागले त्याच्यामध्ये थोडंसं टाकून देता येईल. आणि ते पिल्लं दीड महिन्याच्या नंतर झाले की खाली ह्या कप्प्यामध्ये राहतील पहा. समोर दिसतोय तुम्हाला ह्या कप्प्यामध्ये, याला पण एक दावण अटॅच केलेली. त्याच्यानंतर तुम्हाला एक एक कप्पा दाखवणार आहे मी आणि एक एक कप्प्याची माहिती देणार आहे. त्याच्यानंतर हा जो कप्पा आहे तर हा आपला पंधरा बाय दहा असा आहे. याच्यामध्ये सध्या आपल्या पहिलं रू पाच पाठी ठेवले आहेत. आपल्याकडे शेळ्या थोड्याशा सध्या कमी आहेत, त्यामुळे एक पाच फिमेल याच्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या दावणीची हाईट देखील यांच्या मापात एक बावीस इंचावरती, जमिनीपासून बावीस इंचावरती गव्हाण बसवलेले आहेत. आणि हा जो कप्पा आहे मित्रांनो तर हा आठ इंच ठेवलेला आहे आपण. दोन्ही पाईपाच्या मधलं जे अंतर आहे हा आणि हा आठ इंच आहे. आणि जिथं आपले पिल्लं जिथं आपल्या शेळ्या चारा खाणार आहे दावण अटॅच केली तर हे जे अंतर आहे तर हे नऊ इंच ठेवलेलं आहे पहा. हे पहा, अशी ईद बसली की नऊ इंच अंतर असतं, नऊ इंच आहे.
अशा पद्धतीने हा दुसरा कप्पा आहे शेळ्यांसाठी. गेटला देखील मित्रांनो हे असे लॉक टाका, जेणेकरून शेळ्या खोलणार नाहीत. आपण दुसरं जर काही याला लावलं तर शेळ्या तोंडाने काढून घेतात पहा. त्यानंतर हा जो कप्पा आहे तर हा मोठा आहे, हा पंधरा बाय पंधराचा कप्पा आहे. याच्यामध्ये आपण मोठ्या शेळ्या ठेवणार आहे. सध्या याच्यामध्ये पण आपले एक सहा शेळ्या आहेत. ती जी समोर दिसते ती पहिली आपली जुनी दावण आहे, ती आपण बाहेर काढणार आहेत. ह्या साईडने तीन आणि ह्या साईडने तीन असे याला दावणी बसव, जेणेकरून दावणी जेवढ्या जास्त बसवता येतील तेवढ्या जास्त बसवण्याचा प्रयत्न करा. शेळ्या मारामारी जरी केल्या शेळ्यांनी तरी शेळी ह्या दावणीतून त्या दावणीत जाऊन खाईल अशा पद्धतीने. वरती फॅन देखील बसवलेत आपण शेळ्याला, जर मच्छर वगैरे चावतील किंवा गरमट वातावरण असेल त्यावेळेस फॅन देखील आपण चालू करत असतो. हा मेन ब्रीडर आपला जो बोकड आहे त्याच्यासाठी हा कंपार्टमेंट केलेला आहे. याची दावणीची हाईट, कारण आपला बोकड कधी पण मोठा असतो, याची दावणीची हाईट आपण जास्त ठेवली मित्रांनो. जमिनीपासून अडीच फुटावरती दावण आहे. खाली पूर्ण शेडमध्ये विटा आहेत, शेळ्या खाली विटा आहेत आणि मध्ये शहाबादी फरशी आहे. नवीन शेळी पालन जर तुम्ही करत असाल तर ह्या गोष्टी केल्याच पाहिजे असं नाही मित्रांनो. जे आता मला स्वतःला सहा वर्षे पूर्ण झाले त्यावेळेस मी ह्या एवढा सगळा खर्च केलेला आहे. पण तुम्ही जर नवीन शेळी पालन करत असाल, माझ्या शेडवरती काही जण येत असतात पहा, नवीन आल्यानंतर शेडचं स्ट्रक्चर वगैरे बघून म्हणजे भरपूर खुश होतात. असं करायला पाहिजे. तर शेड बघू नका, प्राणी चांगले ठेवा. शेड तुमचं तुम्हाला पाहिजे असं करता येईल. मी तरी फॅन बसवले, तुम्ही ए सी बसवा. परंतु तुम्ही ज्यावेळेस त्या शेळ्यांपासून प्रॉफिट घेता आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटतंय आपण शेळीपालन चांगलं करू शकतो आणि खरंच नफा देणारा व्यवसाय हा शेळीपालन आहे. प्रत्येक पोरांनी जे नवीन दहा बारा हजारामध्ये कुठं कंपनीत वगैरे कामाला जात आहेत तर त्यांनी जर शेळीपालन केलं तर काही अडचण नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने बोकडाचा कप्पा झाल्यानंतर हा दहा बाय दहाचा आहे. त्याच्यानंतर हा एक कप्पा दहा बाय दहाचा आहे पहा. याच्यामध्ये पण एक आपण जास्त नाही पण पाच शेळ्या याच्यामध्ये संगोपन करू शकतो, जास्त ठेवायचे पण नाही आपल्याला. अजून एक पॉईंट आहे मित्रांनो, हे जे विटा दिसतात तुम्हाला तर हा गॅप जास्त राहिला आहे पहा. माणूस चुकल्याशिवाय शिकत नाही असं म्हणतात, त्याप्रमाणे मी सुरुवातीला हे जे कप्पे केलेले आहेत त्याच्यामध्ये विटा कमी लागावे ह्या हिशोबाने मध्ये गॅप सोडला होता, परंतु हा चुकीचा आहे थोडासा मित्रांनो. हा गॅप लवकर भरून निघत नाही आणि झाडायला त्रास होतो, शेळ्याला चालायला देखील त्रास होतोय. तर याच्यामध्ये आपण कचखडी वगैरे टाकून नंतर क्लिअर करणार आहेत. परंतु जर कोणाला विटा टाकायच्या असतील तर अशा पद्धतीने टाका. हे दो हे जे नंतर आपण केलेले आहेत ते पूर्ण विटाला विटा चिकटून द्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही आणि विटा खालीवर होत नाहीत.
हे दोन कप्पे या साईडला हा एक कप्पा आहे पहा. आता याच्यामध्ये सध्या शेळ्या नाही आहेत, काम चालू होतं त्यामुळे थोडंसं मटेरियल टाकलेलं आहे. तर हा एक दहा बाय दहाचा कप्पा आहे. तर हा पण पिल्लासाठी आहे पहा, कारण शेळ्यापेक्षा पिल्लाची क्वांटिटी जास्त होणार, त्यामुळं याच्यामध्ये पण आपण एक तीन महिन्याच्या नंतरचे जे पिल्लं आहेत, तीन महिने ते पाच सहा महिने वयापर्यंत, तर ते ह्या कप्प्यामध्ये पिल्लं ठेवणार आहेत. त्यासाठी आपण ह्या साईडनी पण दावण बसवलेली आहे. ह्या दावणीची हाईट कमी ठेवलेली आहे पिल्लाच्या हिशोबाने. ही जमिनीपासून फक्त दीड फुटावरती आहे आणि थोडे मोठे जर पिल्लं असतील तर ही जमिनीपासून दोन फुटावरती, म्हणजे ह्या ह्या कंपार्टमेंटला आपण दोन्ही साईडनी दावणी बसवलेले आहेत. फॅन प्रत्येक कप्प्यामध्ये फॅन आहेत, सात फॅन पूर्ण शेडमध्ये आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो वरती आपण सिमेंटचा पत्रा वापरलेला आहे, जेणेकरून शेळ्यांना गरम होणार नाही आणि सिमेंटच्या पत्र्याला खर्च देखील कमी लागतो. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण शेड झालेलं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की शेडवरती व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, परंतु काही कारणास्तव शेडचं काम अपूर्ण असल्यामुळं आपण व्हिडिओ बनवू शकलो नाहीत. ज्यांना कोणाला शेडवरती आपलं शेड पाहण्यासाठी यायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती मी नंबर दिलेला असतो आणि आपला सोशल मीडियावरती नंबर सगळीकडे, इंस्टाग्रामला, यूट्यूबला सगळीकडे नंबर आहे. मला कॉन्टॅक्ट करून शेडवरती कधी पण येऊ शकता. आपल्या शेडवरती येण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी, चार्जेस वगैरे आपण आकारले जात नाहीत. सर्व शेळी, मी एक शेतकरीच आहे, त्यामुळं सर्व शेळी पालकांना कॉल करून कधी पण आपल्या शेडवरती शेड पाहण्यासाठी किंवा शेळ्या पाहण्यासाठी तुम्ही येऊ शकताय. जास्त प्राणी नाहीत आपल्याकडे मित्रांनो, फक्त मोठ्या बारा शेळ्या आहेत आणि आता ह्या दोन पाठी आपण घरी राखलेल्या आहेत. आणि हे पूर्ण शेड मित्रांनो एक वीस शेळ्या, मोठ्या वीस शेळ्या आणि त्यांचे होणारे पिल्लं याच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि या शेडला जर खर्च विचाराल, आता मटेरियल थोडंसं आपण हेवी वापरलेलं आहे. आता हा जो पोल आहे हा चार बाय चारचा वापरल्याची गरज नसताना तीन बाय तीनचा वापरला असता तरी देखील चाललं असतं, परंतु हे कामं एकदाच होतात पहा, नंतर नंतर होत नाहीत. शेडला टोटल खर्च आपला आता थोड्याशा लाईट फिटिंग वगैरे हे म्हणजे पूर्ण शौकीन. आता पहिल्या शेडमध्ये शंभर रुपयाच्या वायरमध्ये देखील आपली लाईट चालू होती, परंतु ह्या शेडमध्ये लाईट फिटिंगलाच वीस हजार रुपये खर्च आलेला आहे. त्यानंतर आपण कॅमेरा बसवलेला आहे, तो पहा कॅमेरा बसवला आहे. तर कॅमेरा, लाईट फिटिंग, फॅन, त्याच्यानंतर ही फरशी, विटा, ह्या दावणी, तर टोटल आपला जवळपास तीन लाखापर्यंत खर्च गेलेला आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक कमेंट करत जा आणि व्हिडिओ शेअर करत जा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेळीपालनाविषयी नवीन नवीन अपडेट तुम्हाला येत राहतील. आणि आपला ॲड्रेस आहे मित्रांनो वरखेड, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आपण शेडमध्ये स्वामींचा फोटो देखील लावलेला आहे, कारण आपल्या फार्मचं नाव ह्या नावानेच आपल्याला ओळखलं जातं, श्री स्वामी समर्थ गोट फार्म.
आणि इथं जो आपण हा हे केलेलं आहे मित्रांनो, तो इथं मेडिसिनसाठी पहा पूर्ण याच्यामध्ये पूर्ण मेडिसिन आहे जे शेळ्यांसाठी लागतंय. इमर्जन्सी जे मेडिसिन आहे तर ते याच्यामध्ये उपलब्ध असतं. टॉनिक वगैरे पण आपण जे काय थोडंफार कॅल्शियम वगैरे शेळ्यांना देत असतो, गाभण शेळ्यांना ज्यांना गरज आहे, म्हणजे प्रत्येक रोज चालू नसतं पण गरजेनुसार हे दिलं जातं. पहा इथं लाईट फिटिंगचं बोर्ड आहे, म्हणजे पूर्ण एकदम ज्याची गरज आहे, आपण जे पहिल्यापासून थोडंसं ज्याच्यामध्ये आपल्याला अडचणी आलेल्या आहेत तर त्याची सुधारणा करत गेलेलो आहेत. आणि ह्या शेडमध्ये आपल्याला जशा पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. जर कोणाला काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा प्रत्यक्ष शेडवरती या. कोणाला शेड तयार करायचं असेल प्रत्यक्ष शेडवरती येऊन. आणि काय होतं मित्रांनो, बऱ्याच जणांचे कॉल रिसीव्ह करता येत नाही पहा, कारण काय होतं आहे भरपूर कॉल येत असतात आणि मला पण काही कामं असतात. कधी फोन चार्जिंगला असतोय, कधी मी कामामध्ये असतोय आणि रिटर्न फोन करणं होत नाही पहा, कारण कॉल एवढे येतात ना भरपूर. आता तुमच्या आशीर्वादाने आपले सत्तेचाळीस हजार सबस्क्रायबर म्हणजे फॉलोअर्स पूर्ण झालेले आहेत इन्स इंस्टाग्रामवरती, त्यामुळे खूप मोठी फॅमिली झाली, भविष्यात अजून मोठी होणार आहे. हा जो मोकळा पेस केला आहे पहा इकडं, जुनी जाळी वापरली याला पोल वगैरे, इथं आपण शेळ्या बाहेर पण सोडणार याच्यामध्ये. इथं जवळच वेस्टेज म्हणजे जो उकंडा आहे तो बनवला आहे. पलीकडं चाऱ्याचं नियोजन आहे, तो दसरथ घास आहे पहा, तो मेथी घास आणि त्याच्यानंतर ही सुबाबळ. नवीन आता परत दसरथ घास टाकला इथं. तर अशा पद्धतीने शेळीपालनचं नियोजन आहे, अशा पद्धतीने आपलं शेड आहे. साईडने नेटचं कापड वापरलं आहे, ताडपत्री वगैरे लावू नका, त्याने खूप हवा वगैरे आत येत नाही आणि शेडमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे, जेणेकरून शेडमध्ये वास वगैरे येत नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण पूर्ण शेड तयार केलेलं आहे. शक्यतो जेवढी देता येईल तेवढी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी देखील अजून काही माहिती हवी असेल तर मित्रांनो प्रत्यक्ष शेडवरती या आणि भेटा. धन्यवाद.